नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आजच्या या व्हिडिओमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. मासिक पाळीत स्त्रीला स्पर्श केल्यास काय होते, एकदा नक्की ऐका. एकदा माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू क्षीरसागरात शेषनागाच्या पलंगावर बसले होते. तेव्हा लक्ष्मीने भगवान विष्णूंना विचारले, हे परमेश्वर, आज माझ्या मनात एक शंका आहे, शंका निर्माण झाली आहे. फक्त ती शंकेचं निरासन तुम्हीच करू शकता. तर भगवान विष्णू म्हणतात, अरे प्रिये, तुझ्या मनात जी काही शंका असेल ती न डगमगता मला विचार, मी तुझ्या सर्व शंकराचे निरसन करेल. हे देवा, कोणत्या शापामुळे स्त्रियांना मासिक पाळीच्या वेदना सहन कराव्या लागतात? माझा दुसरा प्रश्न असा आहे की हे प्रभू, म-, मासिक पाळीमध्ये असलेल्या स्त्रीने कोणती कोणती म्हणजे घरामध्ये आपल्या कोणती कामे करू नये ज्यामुळे तिला अपराधी वाटेल? भगवान विष्णू म्हणतात, हे देवी, तू आज जो प्रश्न विचारला आहे तो मानवजातीच्या कल्याणासाठी खूप खूप चांगला प्रश्न विचारला आहे. तुमच्या या सर्व प्रश्नांची उत्तर देव शर्मा यांच्या प्रा-, प्राचीन कथेमधून मिळेल. ही महान कथा ऐकल्याने सर्व पापांचा नाश होतो. कोणी पती पत्नी ही कथा लक्षपूर्वक ऐकू शकतात, त्यांना सौभाग्य प्राप्त होते. म्हणूनच हे देवी, तुम्ही ही कथा लक्षपूर्वक ऐका. ऐक देवी, महालक्ष्मी माता म्हणते, हे, हे देव शर्मा कोण होते, त्यांचे आचरण आणि विचारण विचार काय होते? मला ही कथा नक्कीच ऐकायची आहे. कृपया ही कथा मला तुम्ही नक्की सांगावी. तर सांगा, मी ती नक्कीच लक्षपूर्वक ऐकेन. भगवान विष्णू म्हणतात, हे देवी, प्राचीन काळाची गोष्ट आहे. मध्य प्रदेशामध्ये एक अतिशय सुंदर नगर होते. त्या नगरामध्ये देव शर्मा नावाचे ब्राह्मण राहत होते. देव शर्मा यांना सर्व धर्मग्रंथ आणि वेदांचे ज्ञान होते. तो ते अत्यंत हुशार आणि प्रतिभावान होते आणि धार्मिक कार्य करण्यात सदैव तयार असे. असे सर्व जातींचे लोक त्यांना खूप मान देत असत. तो रोज यज्ञ यज्ञदान आणि सायंकाळची पूजा करत असे. त्याला प्राणीपुत्र, मित्र, नातेवाईक आणि संपत्ती यांचे आशीर्वाद मिळाले होते. देव देव शर्मा यांच्या पत्नीने नाव भगना होते. ती एक महान चरित्रवान स्त्री होती, सद्गुणी होती. आणि एके दिवशी देव शर्मा यांनी यांच्या घरी सत्यनारायणाची पूजा ठेवली होती आणि सर्व ब्राह्मणांना वैयक्तिकरित्या सर्व ब्राह्मणांना त्यांनी आमंत्रित केले. त्यांनी तिथे राहणाऱ्या सर्व लोकांना पूजा आणि भोजनासाठी बोलावले होते. त्यानंतर पूजेच्या दिवशी सर्व ब्राह्मण त्यांच्या घरी आले. देव शर्मा यांनी सर्व ब्राह्मणाची विधिपूर्वक पूजा करून त्यांचा मान सन्मान केला. मग त्यांनी सर्व ब्राह्मणांना घरात बोलावून सु-, सुंदर आसनावर त्यांना बसवले आणि मिठाई दिली. ब्राह्मणांना भोजन दिल्यावर त्यांनी भगवंताचे स्मरण केले आणि सर्वांना वस्त्र इत्यादी दान केले, निरोप दिला व त्या सर्व ब्राह्मणांनी देव शर्माला खूप खूप आशीर्वाद दिला आणि तिथून निघून निघून गेले. त्यानंतर त्यांनी आपले कुटुंब आणि मित्र या या मित्र आणि अनेक दिवस भुकेलेल्या लोकांना जीवन जेवण दिले. अशा रीतीने सगळ्यांना जेवण करून पूजा आटपून जेव्हा ब्राह्मण आपल्या घराच्या दारासमोर उभा राहिला तेव्हा त्याला एक कुत्री दिसली आणि एक बैल दिसला आपल्या घरासमोर बोलत आहे. जेव्हा त्या ब्राह्मणाने कुत्री आणि बैलाची संपूर्ण कहाणी ऐकली तेव्हा त्याला खूप आश्चर्य वाटले. ते कुत्री आणि बैल त्यांचे आई वडील होते. अरे बापरे. त्यांचे त्यांचे कुत्री आणि बैल त्यांचे आई वडील होते, जे मागील जन्माच्या पापामुळे या जन्मात कुत्री आणि बैल मानले होते बनले होते. मग तो ब्राह्मण मनात विचार करू लागला की हे दोघे खरे तर माझे आई वडील आई वडील आहेत, जे प्राण्यांच्या रूपामध्ये माझ्या घरी आले आहेत. या दोघांना कोणत्या कारणास्तव अशा सजीवांचे शरीर मिळाले असेल? आता त्यांच्या उद्धारासाठी मी काय करू? असा विचार करून ब्राह्मणाला रात्रभर झोप झोपच लागली नाही आणि तो रात्रभर देवाचा विचार करू लागला. त्याने स्वतःच्या पालक पालकांचा विचार केला. मग त्याला आठवले की मोक्षाचा उपाय फक्त वशिष्ठ ऋषी सांगू शकतात. म्हणूनच सकाळ सकाळ होता देव शर्मा देव शर्मांनी स्नान स्नान इत्यादी कामे उरकून वश वरिष्ठांच्या आश्रमात पोहोचले. आश्रमात येताच वशिष्ठ ऋषीने देव शर्मा यांचे स्वागत केले. वशिष्ठ ऋषी म्हणू लागले, हे श्रेष्ठ ब्राह्मण, तू आ आज आमच्या आश्रमात का आला आहेस? तू उदास दिसतोस. तुझ्या दुःखाचे कारण काय आहे ते मला नक्की सांगा. देव शर्मा म्हणतात, हे मुनीश्वर, मला मी मी तुम्हाला नमस्कार करतो. तुमच्या दर्शनाने आज माझे जन्म सफल आणि धन्य झाले आहेत. हे मुनीश्वर, आज मी तुमच्याकडे शंका घेऊन आलो आहे. कृपया फक्त तुम्हीच मला या दुःखातून बाहेर काढू शकता. मी अत्यंत दुःखी आणि अशक्त अशक्त आहे अशक्त झालो आहे. वशिष्ठजी म्हणतात की हे ब्राह्मण, दुःखी होऊ नकोस. तुझ्या मनात जी काही शंका असली तरी न डगमगता विचार. मी तुमच्या शंकाचे नक्कीच निरसन करेल. मग देवशर्मा म्हणतात, हे मुनीश्वर, काल रात्री काल माझ्या घरी सत्यनारायणची पूजा ठेवली होती. ती पूजा ठेवल्यानंतर स सर्व विधी विधीपूर्वक माझी पूजा पार पडली. अनेक ब्राह्मण येऊन माझ्या घरी आणि ब्राह्म ब्राह्मण येऊन भोजन वगैरे केले आणि भुकेल्या लोकांना मी अन्नदान केलं. विधिवत पद्धतीने देवाची पूजा केली. तेवढी एक कुत्री आणि एक बैल माझ्या दारामध्ये येऊन आली आणि माझ्या माझ्या घराच्या समोर उभे राहून बोलत होते. सर्व सर्वप्रथम कुत्री बैलाला असे म्हणू लागली की हे परमेश्वरा, आज घडलेली घडलेली घटना ऐक. आपण मुलाच्या घरी ब्राह्मणाच्या जेवणासाठी ठेवलेले दूध त्या दुधाच्या भांड्यात एक सापाने तोंड घातले होते त्या आणि त्यात त्यामुळे विष निर्माण झाले झाले होते. ते पाहून मला खूप काळजी वाटू लागली आणि त्या दुधापासून या पूजेसाठी अन्न तयार होणार होते. ते दूध सगळ्यांनी खाल्ले असते तर ते मेले असते. म्हणून मी त्या भांड्यातील दूध काही की म्हणून मी त्या भांड्यातील दूध दूध सर्व प्यायले. जेव्हा सुनेची नजर माझ्यावर पडली तेव्हा तिने मला बेदम मारहाण केली. त्यामुळे माझ्या शरीराला असह्य वेदना झाल्या. मला खूप वेदना होत होत्या. म्हणूनच मी दुःखी आहे. मला हे दुःख सहन होत नाही. कुत्रीचे बोलणे ऐकून बैल खूप दुःखी झाला आणि आपली कहाणी सांगू लागला. आता मी मा तू आता मी तुला माझ्या दुःखाचे कारण सांगतो. मागील जन्मी या ब्राह्मणाचा मी बाप होतो. आज या ब्राह्मणाने सर्व लोकांना जेवण दिले, पण त्याने माझ्यासमोर गवतसुद्धा ठेवले नाही आणि मला प्यायला पाणीसुद्धा दिले नाही. या कारणामुळे मी खूप दुःखी आहे. मग देव शर्मा म्हणू लागले, माझे आई वडील असे असे का? तर कुत्री आणि बैलासारखी बोलताना पाहून मला खूप आश्चर्य वाटले, वाईट वाटले. मला रात्रभर झोप नाही झोप येत नव्हती. मला प्रत्येक क्षणी काळजी वाटू लागली की मी कधीही कोणा कोणतेही पाप केले नाही, नेहमी धार्मिक कार्य केले. माझ्या आईवडिलांना असा जन्म असा त्रास सहन करावा लागतो. म्हणूनच मी आज तुमच्याकडे आलो आहे. कृपया मला तुमच्या योग्य तुमचं योग्य मार्गदर्शन आणि सामर्थ्याने उत्तर शोधायचं आहे. मला सांगा की माझ्या आईवडिलांची अशी दुर्दशा का झाली आहे आणि त्यांच्या उद्धारासाठी मी कोणती कृती करावी? तेव्हा गुरु ध्यान करून त्या ब्राह्मणाला आईवडिलांचे मागील जन्माचे कर्म पाहतात आणि देव शर्माला म्हणू लागतात की हे ब्राह्मण, आता नीट ऐक. तुमच्या आई वडिलांनी त्यांच्या मा मागे मागील जन्मामध्ये एक गंभीर पाप केले आहे. त्या पापामुळे आज त्यांची अशी अवस्था झाली आहे. देव शर्मा सांगतात की हे गुरुदेव, कोणत्या पापामुळे माझ्या आई वडिलांची अशी दुर्दशा झाली आहे? कृपया सविस्तर करून मला नक्की पूर्ण मा माहिती सांगा. मला ते जाणून घ्यायचे आहे. मग ऋषी वशिष्ठ सांगतात, हे ब्राह्मण देव शर्मा, लक्षपूर्वक ऐक. हा बैल जो आहे तुझा बाप आहे. मागे मागील जन्मात ते कुंडीनगरचे थोड खूप मोठे थोर ब्राह्मण होते. एके दिवशी त्यांना एकादशीचा उपवास करून भोजन केले. एकादशीचा एकादशीच्या व्रताला एका व्रती एकादशी व्रताच्या दिवशी दानधर्म केला नाही आणि आपल्या दारात आलेल्या गायींना त्यांनी कधी चारा दिला नाही आणि त्यांनी आपल्या पितरांचंही श्राद्ध नीट नीट कधी केले नाही. त्यांच्या मागच्या जन्मी तुझ्या वडिलांनी तुझ्या आईच्या तुझ्या मासिक पाळीमध्ये समागम केला होता. तुझ्या वडिलांनी तुझ्या आईच्या मासिक पाळीत समागम केला होता आणि या पापामुळे त्यांनी त्यांना ती जन्म बै जन्मी बैलाचे रूप धारण केले आहे. आता तुझ्या आईबद्दल ऐक. तुझ्या आईने मासिक पाळीत असतानाही जेवण बनवले होते. धार्मिक विधी करताना देवाच्या देवाच्या तुळशीला पाणी अर्पण केले. मासिक पाळी असतानाही तिने ते देवाला अर्पण केले. या कारणास्तव एक महान पाप मानले जाते. मासिक पाळीच्या काळात ती तीन दिवस अपवित्र होती. मासिक पाळीच्या मासिक पाळीच्या काळात स्त्रीने पूजा करू नये. स्त्रीने या तीन दिवसात केसही धुवू नये. त्यामुळे पतीचे आयुमान कमी होते. मासिक पाळीच्या वेळी झाडे आणि तुळशीला कधीच स्पर्श करू नये. मासिक पाळीमध्ये असलेल्या स्त्रीसोबत सुद्धा समागम करणे म्हणजे कोणी जो कोणी मासिक पाळीच्या कपड्यांना स्पर्श करतो तो ब्रह्महत्येचे पाप करतो, त्यालाही अपराधी वाटतं. ब्रह्महत्येचे पाप मासिक पाळीच्या स्त्रीच्या शरीरामध्ये शरीरात तीन दिवस राहते आणि चौथ्या दिवशी स्नान करून ती पवित्र होते. चौथ्या दिवशी आंघोळ करून केल्यावरच मासिक पाळीच्या आंघोळ केल्यावरच स्त्रीने आपल्या पतीच्या चेहऱ्याकडे पाहावे. दुसऱ्या पुरुषाच्या चेहऱ्याकडे पाहणे पतीजवळ न पतीजवळ नसेल तर सूर्यदेवाकडे पाहावे. गुरु वशिष्ठ सांगतात, हे ब्राह्मण, या पापामुळे तुझा बाप बैल झाला आहे म्हणून जन्माला आला आहे आणि आई कुत्री म्हणून जन्माला आली आहे. हे देव देव शर्मा म्हणतात, हे मुनीश्वर, आता कृपया माझ्या माता पित्यांच्या उद्धारासाठी मला काहीतरी उपाय सांगा सांगा. गुरु म्हणतात, हे ब्राह्मण, कोणत्याही अमावस्येच्या दिवशी श्राद्ध आणि तर्पण आई वडिलांच्या उद्धारासाठी दान कर, गायीची सेवा कर आणि मातेला मिठाई खाऊ घाल, गोमातेला मिठाई खाऊ घाल आणि आई आपल्या आई वडिलांच्या उद्धारासाठी देवाकडे नेहमी प्रार्थना कर. मग मग बघ ब्राह्मण तेच करतात करतो आणि मग त्यांचे आई वडील सर्व पापापासून मुक्त होतात. भगवान विष्णू म्हणतात, माता लक्ष्मी देवी, मी तुला सांगितलं की मासिक पाळीच्या स काळामध्ये स्त्रीने कोणती कामे करू नये. आता मी तुम्हाला सांगतो की कोणत्या कारणास्तव स्त्रीला मासिक पाळी मासिक पाळी करावी लागते. सत्ययुगामध्ये काल नावाने प्रसिद्ध असलेला राक्षस तो राक्षसी असल्यामुळे त्याचा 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 स्वभाव उग्र होता आणि तो नेहमी लढायला तयार होता. मग एके दिवशी व वृद्धसुरामध्ये वृद्धसुरासह सर्व राक्षस स्वर्गलोकात चढू लागले, युद्ध करू लागले. त्या राक्षसाकडे खूप शक्तिशाली शस्त्र होती जी देवता सहन करू शकले नाहीत आणि ते ब्रह्मदेवाकडे पळून गेले. तेव्हा ब्रह्मदेवाने त्यांना राक्षसाचा पराभव करण्याचा उपाय सांगितला. हे यंत्र तुम्ही या क्षणी महर्षी महर्षी दीकडे जा, तुम्ही तुम्हाला श त्यांच्या शरीरापासून हाडांपासून शस्त्र पुरवते. त्या शस्त्रांचा वापर करून तुम्ही सुरांचा वध करू शकाल. तेव्हा महर्षी दधीचींनी आश्रमात जातात आणि प्रार्थना करतात की आणि त्यांना शस्त्र देण्याची विनंती करतात. मग जगाच्या कल्याणासाठी महर्षी दधीचींनी आपल्या शरीरातील हाडापासून शस्त्र तयार करताना त्या अस्त्रापैकी एक वज्र नावाचे शस्त्र आहे जे भगवान इंद्राने धारण केले. सर्व देवता रुद्रसुराशी युद्धाशी युद्ध करण्यासाठी निघतात. देवदानवामध्ये भयंकर युद्ध सर्व देवदानवांशी युद्ध करण्यासाठी आकाशमार्गाने जमा होतात आणि युद्धामध्ये तुटून पहा पडतात. अग्निदेवाला आगीच्या हल्ल्याने जबाबदाऱ्या पेलायला लागतात.
अग्नीच्या प्रभावामुळे शरीरात शरीरामध्ये प्रत्येक अवयव जळू लागतो. मग वरून देव पाण्याचा वर्षाव करतात आणि राक्षसांना बडवतात, त्यामुळे राक्षस गर्जना करू लागतात. अशा रीतीने अनेक दिवस दैत्य अनेक देवतामध्ये भयंकर युद्ध चालू असते. तेव्हा महा देवराज इंद्र आणि रुद्रासमोरासमोर येतात, दोघांमध्ये युद्ध होते आणि त्यानंतर देवराज इंद्र आपल्या वज्रांच्या जोरावरती रु रुद्रसुराचा वध करतो. राक्षस रुद्रसुराचा मृत्यू होताच ब्रह्महत्या त्यांच्या शरीरातून बाहेर पडतो आणि इंद्राचा पाठलाग करू लागतो. मग ब्रह्महत्या इंद्राच्या शरीरामध्ये प्रवेश करतो, त्यामुळे इंद्रदेवाला ब्रह्महत्येचे पाप लागते. देवराज इंद्र ब्रह्मदेवाकडे जातो आणि त्याला ब्रह्महत्येपासून मुक्ती मिळण्यासाठी सांगतो. तेव्हा ब्रह्मदेव ब्रह्महत्येला इंद्राच्या शरीरातून बाहेर येण्याची आज्ञा देतात आणि ब्रह्महत्या इंद्राच्या शरीरातून बाहेर येते आणि ब्रह्मदेवाला म्हणू लागतात की हे परमपिता, आतापर्यंत मी वृद्धासुराच्या शरीरात वास करत होतो, कारण त्याने अनेक ब्रह्महत्या केल्या होत्या, त्याने इंद्राचा वध केला होता. मी इंद्राच्या शरीरामध्ये वास करू लागलो. आता कृपया मला योग्य जागा द्या, मी जिथे राहू शकतो मी जिथे राहू शकतो. मग ब्रह्मदेव म्हणतात, हे ब्रह्महत्या, मी तुला तुझे योग्य स्थान देतो. तेव्हा ब्रह्मदेव असे म्हणाले की ब्रह्महत्येचा वध केल्यानंतर तुझा एक चतुर्थांश भाग अग्नीच्या आत राहील, जो अग्नीला यज्ञ करीत नाही. तुम्ही त्यांच्या शरीरामध्ये प्रवेश करता आणि तुमच्या शरीरामध्ये दुसरा भाग पाण्याखाली राहील, जो पाण्यामध्ये थुंकतो, मूत्र किंवा विष्ठा करतो, तुम्ही त्यांच्या शरीर शरीरात प्रवेश करा. मग तिसरा भाग झाडे वृक्ष झाडामध्ये राहील, जो विनाकारण कोणीही वृक्षस्थळ करेल वृक्षस्थळ करेल तोही ब्रह्महत्येच्या पापाचा दोषी ठरेल. तेव्हा ब्रह्मदेवाने अप्सरांना बोलावून, हे अप्सर, ब्रह्मदेवाच्या हत्येचा एक भाग स्वीकार करा. अप्सरा म्हणाल्या, हे परमेश्वरा, तुमच्या परवानगीने आम्ही ते स्वीकारण्यास तयार आहोत, परंतु कृपा करून म सुटकेचा काही मार्ग मला सांगा. तेव्हा ब्रह्मदेव म्हणू लागले, हे अप्सरा हे अप्सरांनो, जो कोणी जेव्हा मासिक पाळीमध्ये स्त्रीशी संभोग करेल त्याच्या त्यांच्या आत हा ब्रह्महत्या प्रवेश करेल. अशा प्रकारे ब्रह्महत्येचे चार भाग होते आणि एक आगीत, दुसरा पाण्यात, तिसरा झाडामध्ये आणि चौथा काही की स्त्रियामध्ये गेला. मासिक पाळीच्या काळात जो कोणी स्त्रीला स्पर्श करून तिच्याशी संभोग करतो तो त्याच्या ब्रह्महत्येचा भाग होतो आणि त्याला ब्रह्महत्येचा वध केल्याचा अपराधीपणा वाटतो. म्हणून भगवान विष्णू म्हणतात की हे देवी, अशा प्रकारे मी तुला स्त्रीच्या मासिक पाळीमधील मागील कथा सांगितली आहे आणि मासिक पाळीमध्ये स्त्रीने कोणती कामे करू नयेत इत्यादीसुद्धा सांगितले आहे. ही माहिती सांगितली आहे. तर महालक्ष्मी सांगतात की हे परमेश्वरा, आज तुम्ही मला खूप महत्त्वाचे ज्ञान दिले आहे. मी पण तुम्हाला वचन देते की मासिक पाळीच्या वेळी पूजा करणारी कोणतीही स्त्री असेल, तसेच मासिक पाळीच्या काळामध्ये का पतीशी संबंध ठेवणाऱ्या स्त्रीच्या घरात मी कधीच प्रवेश करणार नाही. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली? त्यामुळे मासिक पाळीच्या काळामध्ये महिलांनी ही कामे करू नका. आणि तुम्हाला ही ही कथा कशी वाटली कमेंट करून नक्की मला कळवा. ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि श्री हरी विष्णू लिहा. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.